नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या दिवसाची वाट बघितल्यानंतर फायनली या ठिकाणी DMERने आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर मेरिट लिस्ट जे आहे ते अपलोड केलेले आहे. सध्या जे आहे ते 7 पदांच्या मेरिट लिस्ट अपलोड झालेले आहे आणि यामध्ये सर्वात मोठं जे पद आहे ते फार्मसिस्ट आहे. फार्मसिस्ट म्हणजे औषध निर्मात्याची मेरिट लिस्ट पब्लिश झालेली आहे आणि समाजसेवा अधीक्षक, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट यांच्या मेरिट लिस्ट अजून पब्लिश व्हायचे आहे. तर सर्वात मोठं जे पद आहे ते फार्मसिस्ट आहे. तर याची मेरिट लिस्ट आपण बघून घेऊया. टोटल 1143 पेजची ही मेरिट लिस्ट आहे. तर यामध्ये कोणाचे सिलेक्शन होणार आहे, कोणाचे सिलेक्शन नाही होणार आहे, कट ऑफ किती जाणार आहे, कॅटेगरी वाईज कोणाची काय कट ऑफ राहणार आहे, सर्व काही माहिती डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ॲनालाइज करणार आहोत. वॅकन्सीजनुसार या ठिकाणी कोणाचे सिलेक्शन होऊ शकते हे देखील आपण यामध्ये सांगणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि या ठिकाणी जे जे कोणी नवीन आलेले असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. सर्वात प्रथम बघा, आपल्याच चॅनलवर आपण या ठिकाणी रिझल्ट डिक्लेअर झाल्याबद्दल माहिती दिलेली आहे आणि कट ऑफबद्दल देखील माहिती या ठिकाणी आपण सर्वात प्रथम सांगणार आहोत. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलचे लिंक देखील आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सर्वांनी ते देखील जॉईन करून घ्यायचे आहे. आणि बघा, आता उच्च न्यायालयाची भरती देखील निघालेली आहे. ज्यांना ज्यांना उच्च न्यायालयाची या ठिकाणी PDF course हवा आहे, फक्त 219 रुपयामध्ये मुंबई उच्च न्यायालयाची शिपाई आणि क्लर्कचे सर्व काही PDF आपण तुम्हाला देणार आहोत. त्यामध्ये 100% तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर ज्यांना ज्यांना मुंबई उच्च न्यायालयाचे शिपाई आणि क्लर्कचे PDF course हवे आहे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावर बघा 219 रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट सेंड करायचं आहे. सर्व काही PDF तुम्हाला त्या ठिकाणी PDF तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर आता बघा, या ठिकाणी टॉपर बघा किती मार्कात आहे, तर दीपक आनंद पांचाल 188.52 मार्क आहे, OBC कॅटेगरीचा टॉपर आहे. तर बघा, याचं सिलेक्शन 100% होणार आहे. तर या ठिकाणी आपण बघूया कोणाचं सिलेक्शन होणार आहे आणि कोणाचं नाही होणार आहे. सुरुवातीला आपण बघूया ओपनमध्ये कोणाकोणाचे सिलेक्शन होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला बघावं लागेल जागा किती होत्या. तर यासाठी बघा, नोटिफिकेशन आपली 1107 पदांसाठी भरती, यामध्ये फार्मसिस्टच्या किती जागा होत्या बघा, 207 फार्मसिस्टच्या जागा होत्या. तर यामध्ये ओपनच्या किती जागा होत्या त्या आपण बघून घेऊया. फार्मसिस्टचं पद किती नंबरचं होतं, तर ते बघा या ठिकाणी 9 नंबरचं फार्मसिस्टचं पद होतं. तर फार्मसिस्टच्या आपण कॅटेगरी वाईज जागा बघून घेऊया, त्यावरून तुम्हाला एकदम क्रिस्टल क्लिअर होऊन जाईल की कोणाचं सिलेक्शन होणार आहे आणि कोणाचं सिलेक्शन नाही होणार आहे. तर बघा या ठिकाणी फार्मसिस्टचं बघूया आपण.
तर OBCचं सिलेक्शन किती मार्कावर होणार आहे, ओपनचं, SCचं, ST कॅटेगरीचं सर्वांचं आपण बघणार आहोत. 207 टोटल फार्मसिस्टचे पदे आहे. यामध्ये अराखीव जागा या 59 आहे आणि बघू शकता तुम्ही या ठिकाणी 59 अराखीव जागा आहे, त्यापैकी 19 जागा सर्वसाधारण आहे, 18 जागा महिलांसाठी राखीव आहे. तर टॉपचे जे 19 मुलं आहे त्यांचं या ठिकाणी ओपनमध्ये सिलेक्शन होणार आहे. तर टॉपचे 19 मुलं कोण कोण आहे बघून घ्या या ठिकाणी. टॉपचे 19 मुलं बघा या ठिकाणी सूर्यवंशी साईनाथ प्रकाश ज्याला 177.70 मार्क आहे, तर ज्याच्यापर्यंत जे आहे ते टॉपच्या 19मध्ये सिलेक्शन होणार आहे. म्हणजेच ओपनची सर्वसाधारणची कट ऑफ तुमची 177पर्यंत 100% फिक्स जाऊ शकते. 177पर्यंत सिलेक्शन सगळ्यांचं झालं समजून घ्या. या टॉपच्या 19मध्ये महिला पुरुष जे कोणी असतील त्यांचं या ठिकाणी ओपनमध्ये सिलेक्शन होऊन जाणार आहे. आणि महिलांचं बघा त्यानंतर 18 टॉपच्या 18 महिला ज्या आहेत त्यांचं ओपनच्या महिलामध्ये सिलेक्शन होणार आहे. तर हे जे 19पासून सोडून द्या, 19 नंतरच्या ज्या 19 महिला आहे तर बघा रेश्मा, निवृत्ती, सविता, वनिता, अमृता 5 झाल्या. त्यानंतर धनश्री, अर्पिता, श्वेता, वैष्णवी, कविता या 5 10 झाल्या. त्यानंतर वैष्णवी, राधिका, वैष्णवी, श्वेता, अंकिता या 5 झाल्या 15. त्यानंतर श्रुतिका 16, आकांक्षा 17, ऋतुजा 18 आणि ऋतुजा 19. तर बघा यांचं सिलेक्शन म्हणजे 63पर्यंत ज्या मुली आहे, 63पर्यंतच्या ज्या मुली बघा 63 मुलीला किती मार्क आहे, 63 नंबरच्या तिला 172 मार्क आहे. तर ओपन मुलींचा कट ऑफ 172 राहणार आहे, यांचं सिलेक्शन ओपनमध्ये होणार आहे. त्यानंतर OBCचं देखील तुम्ही अशाच प्रकारे बघू शकता, OBCचा कट ऑफ किती जाऊ शकतो. तर बघा इतर मागासवर्गीयाच्या 43 जागा होत्या आणि टॉप 15 जे OBC राहतील ते या ठिकाणी सर्वसाधारणमध्ये सिलेक्ट होतील, टॉप 15. तर सुरुवातीचे जे 19 लोक होते ते त्याच्यानंतरच्या ज्या टॉप <clears throat> बघा हे सुरुवातीचे जे 19 सिरियल नंबरपर्यंत होते त्यांचं ओपनमध्ये सिलेक्शन झालं होतं आणि त्यानंतरचे जे टॉप 15 लोक राहतील OBCचे ते OBC जनरलमध्ये सिलेक्ट होतील. तर टॉप 15 बघा कोण कोण आहे, <clears throat> तर 1 2 इथे झालेले आहे, 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14 आणि 15. तर सिरियल नंबर 57पर्यंत बघा टॉप 15 OBCचे मुलं आलेले आहे. सूरज लक्ष्मण डोंगरेपर्यंत 173.71. तर OBC जनरलचा कट ऑफ 173.71 इतका राहणार आहे. ज्यांना ज्यांना 173पर्यंत मार्क आहे त्यांचं सिलेक्शन होणार आहे. आणि त्यानंतर महिलांचा कट ऑफ यापेक्षा कमीच राहणार आहे, कारण की महिलांच्या बघा 13 जागा आहे OBCच्या. तर जे आपण ओपन महिलांचा कट ऑफ पाहिला होता 172, त्याच्या खाली ज्या 13 महिला राहतील जनरल सोडल्या तर ओपन जनरल OBC जनरलमध्ये जेवढे आले त्याच्यानंतर त्याच्या 13 महिला राहतील त्यांचे OBC जनरलमध्ये सिलेक्शन होऊन जाणार आहे. ते तुम्ही या ठिकाणी मेरिट लिस्टमधून बघून घेऊ शकता. आणि अशाच प्रकारे या ठिकाणी अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचं देखील तुम्ही ॲनालाइज करून काढू शकता. जर तुम्हाला ते काढता येत नसेल तर तसं कमेंटमध्ये सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती या ठिकाणी ॲनालाइज करणार आहोत आणि SCच्या किती कोण कोण सिलेक्ट होणार आहे, OBCचे कोण कोण सिलेक्ट होणार आहे, जनरलचे कोण कोण सिलेक्ट होणार आहे, सर्व काही या ठिकाणी तुम्हाला आपण ॲनालाइज करून माहिती काढून सर्वांची बारीक बारीक जी कट ऑफ आहे सर्वांचं ते काढून आपण तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर आता उर्वरित मेरिट लिस्ट कधी येणार आहे? अजूनपर्यंत समाजसेवा अधीक्षकची यायची बाकी आहे, लॅब असिस्टंट लॅब टेक्निशियनची यायची बाकी आहे. तर यांच्या मेरिट लिस्ट आज संध्याकाळपर्यंत अपलोड होऊ शकते, कारण की बघा फार्मसिस्टची ज्या अर्थी अपलोड झालेली आहे त्या अर्थी समाजसेवा अधीक्षकची देखील अपलोड व्हायला पाहिजे आणि ती प्रोसेस चालू असेल. संध्याकाळपर्यंत सर्व मेरिट लिस्ट तुमच्या अपलोड होऊन जाईल. आज नाही झाल्या तर उद्या सकाळीपर्यंत सर्व मेरिट लिस्ट अपलोड होणार आहे. तर तुमचं देखील या लिस्टमध्ये नाव असेल तर तुमची रँक काय आहे, तुमचे मार्क काय आहे, ते देखील कॅटेगरी काय आहे ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्यावरून तुम्हाला कळून येईल की तुमचं सिलेक्शन होणार आहे की नाही. तर सर्वांनी बघा व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना ज्यांना मुंबई उच्च न्यायालयाचा बघा या ठिकाणी कोर्स हवा आहे, बघा ज्यांना ज्यांना मुंबई उच्च न्यायालयाचा कोर्स हवा आहे फक्त 219 रुपयामध्ये सर्व काही PDF तुम्हाला मिळणार आहे. या नंबरवर तुम्हाला पेमेंट करून मेसेज करायचा आहे, स्क्रीनशॉटचा तुम्हाला सर्व PDF दिले जाणार आहे. चला भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.